नमस्कार. हिंदू धर्मामध्ये एकादशीचं खूप मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की एका वर्षामध्ये चोवीस एकादशा येतात, म्हणजे पंधरवड्याची पंधरवड्याला एक धणू, आणि जर समजा अधिक मास असेल तर मग त्या सव्वीस एकादशा झाल्या, नाही का. ह्या सगळ्या एकादशींचं खूप महत्त्व आहे आणि एकादशी व्रत केलेलं खूप अगदी म्हणजे जीवनाला स्पर्श करून जाणारच आहे, कारण ते चांगलंच आहे. एकादशी व्रत ही साधू संतांनी, ऋषीमुनींनी आपल्याला त्याचं महत्त्व समजून सांगून आपण ती पंधरा दिवसातून एकदा उपवास करणं आरोग्याला पण चांगलं असतं, या दृष्टीने ती करावी असं आपल्याला शास्त्रात सांगितलेलं आहे. पण आपल्याला त्याचं माहित महत्त्व कळल्यानंतरच आपल्याला असं वाटतं की हे करावं का न करावं. म्हणून आपण त्याचं आज येणारी माघ महिन्यात येणारी जी आमलकी एकादशी आहे तिचं महत्त्व बघूयात. तसं बघायला गेलं तर माघ महिना हा अतिशय उत्कृष्ट महिना आहे आणि आमलकी एकादशी नदींमध्ये जशी गंगा श्रेष्ठ, देवांमध्ये जसा हरी श्रेष्ठ, तसं सगळ्या एकादशांमध्ये सगळ्या श्रेष्ठ आहेत, परंतु आमलिका एकादशीचं काही विशेष वेगळंच महत्त्व आहे. आणि म्हणून ब्रह्मानी पण याच वेळेला याची निर्मिती केली. जशी सृष्टीची निर्मिती केली निर्मिती केली तसंच त्यांनी ह्या आवळ्याची सुद्धा निर्मिती केली. म्हणून पद्मपुराणामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे बघा, अश्वमेध सहस्राणी रायसूत शतानीच एकादशस्य वासस्य कलाम नारती षोडशु. म्हणजे सगळ्या एकादशा कशा आहेत की राजसूत यज्ञ केल्यासारख्या आहेत, म्हणजे त्याच्यात ही एकादशी पण इतकी महत्त्वाची आहे. जसं त्याच्यामध्ये आवळ्यामध्ये संपूर्ण ईश्वराचं कणाकणामध्ये स्थान आहे, म्हणून ते आरोग्यदायी आहे. आरोग्याला काय श्रेष्ठ आहे तर आवळा सगळ्यात श्रेष्ठ दाखवलेला आहे शास्त्रामध्ये सुद्धा. पंधरा दिवसात एकदा उपवास केल्याने आपल्याला आरोग्य चांगलं राहतं, शरीर आरोग्य देणारी ही एकादशी आहे. जशी गंगा, काशी, गया, पुष्कर हे जसं पुण्यदायक आहेत, त्याचप्रमाणे ही एकादशी सुद्धा पुण्यदायकच आहे. पुण्य संचय व्हावा म्हणून या एकादशीचं महत्त्व खूप मोठं आहे. तसं बघायला गेलं तर सरळ जर आपण सांगितलं तसं कोणाला की एकादशी करा तर ते तसं करणार नाहीत, पण मोक्ष प्राप्त होणं, दोष नाही होणं, पुण्यसंचय प्राप्त होतो एकादशी असं जर सांगितलं ना तर कदाचित एकादशी करण्याचा प्रयत्न करतील, परंतु हे सगळं त्याच्या पाठीमागे घडतंय. मग सगळ्यात आता ह्याच्यात काय आहे तर युधिष्ठिराला प्रश्न पडला की त्यांनी भगवान श्रीकृष्णाला प्रश्न विचारला की असं काय आहे ही एकादशीचं महत्त्व, आमलकी एकादशी माघ महिन्यात येणारी. तर मग भगवान कृष्णाने त्याला सांगितलं की या एकादशीचं महत्त्व सगळ्यात श्रेष्ठ असं आहे की गोत्र, जे गोत्रदोष आहे, आपण जे लढाईमध्ये युद्धामध्ये आपल्याच गोत्राचा विनाश झाला आणि आपल्याला ते अंग आपल्यावरती ते पाप लागलं, गोत्र चा दोष आपल्यावरती येऊ नये किंवा आपल्याला लागू नये आणि म्हणून सगळं दोषांचं हरण करणारी अशी ही एकादशी आहे. तर युधिष्ठिरा, तुझ्या हातनं गोत्रांचा विध्वंस झालेला आहे, तर तू ही एकादशी करू शकतोस असं भगवान कृष्णांनी युधिष्ठिराला सांगितलं आणि त्यापासून या एकादशीचं महत्त्व वाढलं. आणि आपण सगळ्या जणांनी पण ठरवूयात की एकादशीचं महत्त्व जर एवढं आहे तर मग काय हरकत आहे आपल्याला ही एकादशी करायला. त्याचप्रमाणे विष्णूचं महत्त्व, बेलाचं तुळशीचं पान हे विष्णूंना अतिशय प्रिय आहे, म्हणून एक तुळशीचं पान जर विष्णूंना वाहिलं तर किती एकादशा केल्याचं पुण्य आहे हे आपल्याला माहिती आहे, ते पण आपण करण्याचा प्रयत्न करूयात. आणि ह्या आमलकी एकादशीचं महत्त्व आपल्या पद्मपुराणातनं कळलं म्हणून त्यांना पण आपण त्या पुराणाला सुद्धा नमस्कार करूयात आणि हे समजून घेऊयात. नमस्कार.